शुभ सकाळ सखींनो, आज बनवूया आपण दह्यातली मिरची. आता ही मिरची मी धुवून घेतली आहे. आता याचे आपण बारीक तुकडे करून घेऊया. बघा, आपण असे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत. बघा, आपण गंज ठेवला. आता यामध्ये आपण दही टाकणार आहे. गॅस मीडियम ठेवायचा. आता यामध्ये आपण मिरची टाकून घेऊ आणि चवीनुसार थोडं मीठ,
बोलेन पुन्हा मीठ घ्या, बस.
थोडं मीठ आणि थोडीशी हळद टाकूया. हे मिक्स करून आपण एक 5-10 मिनटं मीडियम गॅसवर शिजू देऊया. प्लेट ठेवू याच्यावर, आता शिजू देऊ 10 मिनटं. बघा, आपली दह्यातली मिरची शिजलेली आहे. आता आपण ही काढून घेऊया. बघा, आपली दह्यातली मिरची किती छान दिसत आहे. तुम्ही यामध्ये कोथिंबीर आणि शेंगदाण्याचं कूटसुद्धा टाकू शकता, ते पण छान लागतं. बघा, आपण आता दुसरी मिरची ह्याची साईडनं कापून घेतली आहे. त्यामध्ये आपण लोणच्याचा खार भरणार आहे आणि भाजणार आहे. तर हे बघा, हे लोणचं त्याचं मटेरियल मी साईडला काढलेलं आहे. आता मिरचीमध्ये आपण भरूया. असं एक एक भरून पॅक करू. बघा, आता सर्व मिरच्यामध्ये आपण हे मटेरियल भरून घेतलेलं आहे. आता तव्यावर आपण तेल टाकूया. आणि एक एक मिरची ठेवूया सरळ. एक 5 मिनिट आपण याला चांगलं भाजून घेऊया, नंतर पलटून घेऊया. बघा, अशा पलटून घ्यायच्या. एकदाच पलटल्या की आपली मिरची तयार होते, कारण दोन्ही साईडने त्या भाजल्या जातात व्यवस्थित. बघा, मिरची तयार आहे. आता आपण ही मिरची काढून घेऊया. बघा, ही मिरची भाजून तयार आहे. जेवणासोबत खायला खूप टेस्टी लागते. तुम्ही पण बनवा आणि मला कळवा कशी लागते ती. बघा, आपल्या दोन्ही मिरच्या, भाजलेली मिरची आणि दह्यात शिजवलेली मिरची, दोन्ही मिरच्या वेगवेगळ्या प्रकारच्या तुम्ही करा आणि खा आणि मला कळवा कशा लागतात ते. आवडल्यास लाईक करा.